बाळांनो, तुमच्या आयुष्यात येत असलेली ही विघ्ने, ही संकटे म्हणजेच तुमची परीक्षा असते. तुमचा तुमच्या देवावर किती विश्वास आहे हे पाहण्याची ही परीक्षा असते. ज्याचा त्याच्या देवावर पूर्ण श्रद्धा, विश्वास असतो तो कितीही विघ्ने आली, संकटे आली तरी त्या संकट काळात तो तरून जातो. आणि ज्याचा त्याच्या परमेश्वरावर अजिबात विश्वासच नाही तो त्याच्या संकटाच्या काळामध्ये बुडून जातो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जर का तुमच्या आयुष्यात खूप संकटे, खूप अडचणी येत असतील तर तुम्ही समजून जावा की तुमचा परीक्षेचा काळ हा सुरू झालेला आहे. आणि बाळांनो, तुमच्या कष्टात, तुमच्या यशात, तुमच्या सुखात, दुःखात आम्ही नेहमी तुमच्या सोबत होतो, आहोत आणि नेहमी असणारच आहोत. आणि जिथे आमची साथ असते तिथे संकटरूपी काटेही फुलांमध्ये परिवर्तित होत असतात. त्यामुळे काळजी करू नका. कधीच समोर उभे असलेले संकट पाहून तुम्ही कधीच घाबरू नका. आम्ही तुमचा हात धरलेला आहे. आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. आम्ही तुम्हाला कधीच पडू देणार नाही. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. बाळांनो, प्रयत्न करत असताना, रोजची दैनंदिन कामे करत असताना त्याला नामस्मरणाची जोड तुम्ही नक्कीच द्या. स्नान करताना मनातल्या मनात जर तुम्ही तुमच्या देवाचे नामस्मरण करत राहिला तर ते तीर्थस्नान होईल. भोजन करताना नाम घेतले तर तो प्रसाद होईल. स्वयंपाक करताना नाम घेतले तर तो महाप्रसाद होईल. काम करताना नाम घेतले तर ते कर्म होईल. आणि घरात सतत जर तुम्ही नाम घेत राहिला तर तुमचे घर हे मंदिर होऊन जाईल. त्यामुळे तुमच्या देवाचे नाव हे अखंड तुमच्या मुखामध्ये राहू द्या. तुम्ही करत असलेले ते नामस्मरण तुम्हाला आतून बाहेरून शुद्ध करत जाते. तुमच्या कर्माच्या भोगाच्या फेऱ्यातून लवकर तुमची सुटका करते आणि तुमच्यासाठी सर्व दरवाजे ही खुली होतात. बाळांनो, भक्ती आणि नामस्मरण नेहमी करत राहा. देवाचे नाव नेहमी घेत राहा. नामस्मरणाने मन शांत होत असते, दुःख कमी होत असते आणि तुमची आत्मा ही शुद्ध होत असते. त्यामुळे नेहमी नामस्मरण करत राहा. बाळांनो, भूतकाळात नेहमी अडकणे हे दुबळेपणाचे लक्षण असते.
आणि त्यातून बाहेर पडणे हे मानसिक सामर्थ्याचे प्रतीक आहे. त्यामुळे भूतकाळात जो अडकतो तो आहे तिथेच राहतो आणि जो भूतकाळाकडे पाठ करून भूतकाळातील वाईट आठवणींना त्याची शक्ती बनवून पुढे जातो तोच त्याचा मार्ग हा सुखकर बनवतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आमच्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा आणि प्रत्येक क्षणाला नवीन प्रयत्न करत राहा. यश तुमचेच असणार आहे. कष्ट करताना कधीच आळस करू नका. तुमचे काम सतत करत राहा, पण फळाची अपेक्षा मात्र तुम्ही कधीच ठेवू नका. जे मिळेल ते तुमच्या ईश्वराचा आशीर्वाद समजून तुम्ही स्वीकार करा, कारण योग्य वेळ आली की तुम्हाला एवढे मिळेल की मागायला तुम्हाला काहीच उरणार नाही. बाळांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, सर्व गोष्टी या आपल्या मनासारख्या झाल्याच पाहिजेत हा आग्रहच माणसाच्या सर्व दुःखाचे कारण ठरत असतो. हाताची पाचही बोटे ज्याप्रमाणे सारखी नसतात, अगदी तसेच प्रत्येकाचे विचार करण्याची, राहण्याची, जीवन जगण्याची पद्धतीही वेगवेगळी असते. जर तुमच्या मनासारखेच सर्वांनी वागावे, तुमच्या मनासारखेच सर्व घडावे असा जर तुम्ही हट्ट करत असाल, असे जर तुम्हाला वाटत असेल तर तिथे वाद होण्याची शक्यता जास्त असते. पण जिथे समजूतदारपणा, जिथे समंजसपणा येतो तेथे वाद हा निर्माण होतच नाही. वाद न करताही गोष्टी साध्य करता येऊ शकतात आणि काही वेळेस गोष्टींकडे दुर्लक्ष करणे देखील शांतता राखू शकते, हे लक्षात ठेवा. बाळांनो, आयुष्यात जे जे लोक आपल्याला भेटत असतात त्यामागे काही ना काहीतरी हेतू हा असतोच. काही जण आपली परीक्षा घेण्यासाठी येतात, काही जण आपल्याला काहीतरी शिकवून जातात, काही लोक आपल्याला फसवून जातात, तर काही लोक आपल्या आयुष्याची विस्कटलेली घडी पुन्हा बसवण्यासाठी कारणीभूत ठरतात. जे कोणी आपल्याला भेटतात, आपल्या आयुष्यात येतात, मग ते मनुष्य असो किंवा पशुपक्षी असो, त्यांचा आपल्या ह्या जन्माशी किंवा आपल्या मागील जन्मांशी संबंध असतो. ते त्यांचे कर्म फेडण्यासाठी आपल्या आयुष्यात येत असतात, हे लक्षात ठेवा.
आणि त्यामुळेच बाळांनो, तुमचे आणि आमचे तुमच्या अनेक जन्मांपासूनचे ऋणानुबंध आहेत आणि त्यामुळेच तुम्ही तुमच्या या जन्मात देखील आमच्या सेवेमध्ये आलेला आहात. आमचा आशीर्वाद, आमची साथ ही अशीच तुमच्यासोबत नेहमीच असणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आम्ही कधीच तुम्हाला एकटे सोडणार नाही. तुमचा हात आम्ही कधीच सोडणार नाही. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीवर खूप अन्याय अत्याचार होत आहे तरी देखील ती व्यक्ती शांत आहे, दुःखातही हसण्याचा प्रयत्न करत आहे, तर त्यावेळेस तुम्ही समजून जावा की त्या व्यक्तीवर होणाऱ्या अन्यायाचा बदला स्वतः परमेश्वर घेत आहेत. त्यामुळे शांत बसणाऱ्या, गप्प अन्याय सहन करणाऱ्या व्यक्तीला जर तुम्ही त्रास देण्याचा प्रयत्न करत असाल तर खूप मोठ्या शिक्षेचे पात्र तुम्ही बनता आणि तुमच्या त्या वाईट कर्माची शिक्षा स्वतः परमेश्वर तुम्हाला देणार असतो. आणि जेव्हा देवाची काठी चालते तेव्हा भले भल्यांना पळण्यासाठी जमीनही कमी पडते, हे लक्षात ठेवा. बाळांनो, रागामध्ये कधीच समस्येचे उत्तर हे मिळत नसते, पण ज्यावेळेस तुमचे मन शांत असते तेव्हा प्रत्येक समस्याचे उत्तर हे मिळत असते. कोणतीही समस्या ही कधीच मोठी नसते. तुम्ही त्या समस्येकडे कोणत्या नजरेने पाहत आहात त्यावरून ती समस्या ही लहान आहे का मोठी आहे हे ठरत असते. काही लोक फक्त त्या समस्येचा, त्या अडचणीचा विचार करत राहून फक्त त्या समस्येकडे बघतच राहतात, तर काही जण त्या संकटात, त्या अडचणीत राहूनही त्यांचे ध्येय प्राप्त करतात आणि इतिहास देखील तेच बनवतात. जे कितीही मोठ्या संकटात का असेना, पण त्यांचे प्रयत्न ते सातत्याने करतच राहतात. महान तेच लोक बनतात जे त्यांच्या कमजोरीला त्यांचा दुबळेपणा नाही तर त्यांची ताकद बनवतात. त्यामुळे बाळांनो, जोपर्यंत तुम्ही निर्णय घेणार नाही तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये बदल घडणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. प्रत्येकाच्या आयुष्यात एक क्षण असा येतो जेव्हा सर्व काही संपलेले आहे असे वाटत असते, पण लक्षात ठेवा, प्रत्येक शेवट हा नवीन सुरुवातीचा भाग असतो आणि अशा प्रसंगी उपाय फक्त एकच असतो, ते म्हणजे नामस्मरण.
त्यामुळे नामस्मरण करत राहा. तुम्हाला दुःखातून तारण्याची शक्ती फक्त नामस्मरणामध्येच आहे. आणि बाळांनो, तुम्ही घाबरू नका. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहे. जो आमचे नामस्मरण सतत करत राहतो त्याचा कर्मभाग हा आम्ही उचलतो. त्याला आम्ही कधीच त्याच्या पायामध्ये काटे टोचू देत नाही. त्यामुळे तुम्ही फक्त तुमच्या स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि पुढे पाहून चालत राहा. समोर असलेल्या धुक्याला पाहून कधीच थांबू नका. त्या धुक्यातून जसजसे तुम्ही एक एक पाऊल पुढे टाकत चालाल तर तुम्ही शेवटी आमच्यापर्यंतच येऊन पोहोचणार आहात, कारण पुढे आम्ही तुमची वाट पाहत आहोत. सुखाने, यशाने, मानसन्मानाने भरलेले जग तुमची वाट पाहत आहे. त्यामुळे आज जरी तुमच्या समोर ही संकटे उभी असली तरी त्या संकटांना फक्त पाहत बसू नका. त्या संकटांवर मात करा. तुमचे प्रयत्न सातत्याने करत राहा. मग लवकरच सुखाने भरलेले ते जग तुम्हाला पाहायला मिळेल. विश्वास ठेवा आणि काळजी करू नका. जो सातत्याने त्याचे प्रयत्न करतो त्याच्या पाठीशी आम्ही नेहमी उभे असतो. तू फक्त तुझे प्रयत्न करत राहा, तुझे सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहू आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमचे सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.